झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
नऊ जानेवारीला तालुक्यातील विविध संघटनेच्या वतीने भोकरदन येथे भव्य शेतकरी रुम्हणे मोर्चा. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी लोकजागर संघटना, प्रहार संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वराज्य संघटना, शेतकरी मित्र मंडळ, बळीराजा फाउंडेशन, शिव संघटना, अखिल भारतीय छावा संघटना. ग्रामीण भागातील दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे विविध प्रश्न निर्माण झाले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने शेतीचं उत्पन्न घटलेलं असून आज मितीला शेतमालाला भाव नाही. कापसाला आज सी सी I केंद्रामध्ये सात हजारापर्यंत भाव आहे, जो उत्पन्नाचा खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये बँकेचे कर्ज, मुलांचे शिक्षण, भर दिवसाला आसरा, अनंत अडचणीला सामोरं जात असताना शेतकरी रोज मरण यातना सहन करत आहेत. यावरती सरकारने काहीतरी उपाययोजना गरजेच्या असतात, परंतु सरकार सध्या अंतर्गत कलह, टीका टिप्पणी व विरोधक सुद्धा सरकारला जाब विचारण्या इतपत काम करत नसल्याकारणाने आज रोजी शेतकऱ्यांच्या दारी आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळ जाहीर झाला असं शासन जरी म्हणते, कर्जमाफीच्या घोषणा जरी झाल्या असल्या तरी सुद्धा या पोकळ घोषणा आहेत. यासाठी भोकरदन जाफराबाद तालुक्याच्या सर्व संघटनांनी एकत्रित येऊन दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला छत्रपती शिवाजी महाराज चौकात न भोकरदन तालुका उपविभागीय अधिकारी कार्यावर ती रुमन मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्याचं निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. या प्रसंगी निवेदनामध्ये दूध उत्पादकांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासहित या प्रसंगी श्री केशव पाटील जंजाळ, विकासजी जाधव, श्रीमंताजी पाटील राऊत, गोकळजी सपकाळ, विष्णू पाटील घाडे टेक विष्णू पाटील गाढे, आपासाहेब जाधव, राहुलजी देशमुख, नारायणजी लोखंडे, दत्ता पाटील ठाले बोरसे, गुरुजी काकासाहेब साबळे, गजानन कड, सचिन तेलंगरे आदींसह विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
स्वराज्य संघटनेचे विकासजी जाधव साहेब हे आपल्याला या दिनांक नऊ तारखेला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी विविध संघटना, ज्यामध्ये लोकजागर संघटना, स्वराज्य संघटना, प्रहार संघटना, शेतकरी संघटना, बळीराजा फाउंडेशन, शेतकरी मित्रमंडळ, त्यासोबतच अजून सिंहा संघटना आणि छावा संघटना, या विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन माननीय ए डी एम साहेबांना निवेदन दिलं, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आव्हान विकासजी आपले जाधव हे दोन शब्द या ठिकाणी सांगतील. म्हणजे
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
येणाऱ्या नऊ तारखेला म्हणजेच नऊ जानेवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज ते एस डी एम कार्यालय या ठिकाणी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं य- एल्गार मोर्चा पुकारण्यात आलेला आहे, रुमन मोर्चा पुकारण्यात आलेला आहे. तर या मोर्चाला सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या न्याय हक्कासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय असतो मराठा.
यानंतर बळीराजा फाउंडेशनचे नारायणजी लोखंडे साहेब.
एक एकच मिनिट. सात आठ दहा पाहू. Done done.
Okay.
Zunjar वार्ता न्यूज भोकरदन जालनासाठी प्रतिनिधी सागर घोडके, ब्युरो रिपोर्ट.